दूर दूर उडे माझे मन का बावरे.
राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा.
सोडूनी फिकर सारी आज धाव चल एकटा हो लापता स्वप्नात रे, ह्या वाटा आहे पर्वत आपले गाव रे.
कवी गोविंदाग्रजांनी लिहिलेल्या महाराष्ट्र गीतांमध्येही या ओळी अतिशय तंतोतंत खऱ्या ठरतात तसंही सुधा सरलेले आहे.
उड जरा तू उड जरा, जग जरा स्वतःला जग जरा, उड जरा तू उड जरा, जग जरा स्वतःला जग जरा.
दऱ्याखोरे आणि गर्द हिरवाईने नटलेल्या या अभयारण्याचा विस्तार सत्याहत्तर पॉईंट बारा चौरस किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी सुधागड वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. या परिसरात शतकानुशतके मोठ्या दिमाखात उभ्या असलेल्या सुधागड किल्ल्याच्या नावावरूनच या अभयारण्याला सुधागड अभयारण्य असे नाव देण्यात आलेले आहे. मानवी संस्कृतीच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या भागात दिसून येतात. सुधागड अर्थात पूर्वीचा भोरपगड हा किल्ला इसवी सन पूर्वकाळातील दुसऱ्या शतकात बांधला गेला असल्याचा अंदाज वर्तविण्यात येतो. अनेक राजवटींच्या उदयास्ताचा साक्षीदार असलेला हा भोरपगड अठराशे सत्तावन्न साली मराठा साम्राज्यात सामील झाला आणि तेव्हापासून त्याचे सुधागड असे नामकरण करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की.
रायगडापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांकडून सुधागडचा राजधानी म्हणून विचार करण्यात आल्याचे अनेक इतिहासकार सांगतात. आजही सुधागड पुरातत्वशास्त्रज्ञांना, इतिहास अभ्यासकांना आणि भटक्या पर्यटकांना आकर्षित करतो. सुधागड परिसरातील ठाणाळे आणि खाडसांबळे येथील गुहांमधील कोरीव काम इसवी सन पूर्वकाळातील बौद्ध धर्मियांच्या सांस्कृतिक जडणघडणीची साक्ष देतात. भिंतीच्या आकारातील उत्तुंग तैलबैला हा बसाल्ट खडकांचा पर्वत पर्यटकांना नेहमीच भुरळ पाडतो. पावसाळा येताच सुधागड अभयारण्य अधिकच रमणीय होऊ लागते. सर्व कड्यांवरून कोसळणारे धबधबे आणि खळाळत वाहत जाणारे ओढे नाले या परिसराचे सौंदर्य द्विगुणित करतात. सुधागड अभयारण्य हा जैवविविधतेने संपन्न असा प्रदेश आहे.